केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला तर अर्थमंत्री या नात्याने सलग सातवा अर्थसंकल्प सादर केलाय. यावेळी बिहार आणि आंध्र प्रदेशच्या बाबतीत झुकतं माप देत महाराष्ट्रावर अन्याय झाल्याने विरोधी पक्षाकडून कॉपी पेस्ट अर्थसंकल्प सादर करत महाराष्ट्रावर अन्याय केल्याचीही टीका करण्यात आली. लोकसभेत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निर्मला सीतारामन तसेच मोदींनी खुर्ची वाचविण्यासाठी हा अर्थसंकल्प सादर केला, यावर टीका केली आहे. तर नाशिक इथून काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे.
केलाय. त्यामुळे महाराष्ट्रावर दुजाभाव केल्याचं पाहायला मिळतंय, त्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
कालचा अर्थसंकल्प म्हणजे मला वाटतं ही ऍडजस्टमेंट होती केंद्र सरकारची. ज्या पद्धतीने आंध्र प्रदेश आणि बिहारवर योजनांचा आणि पैशाचा पाऊस पाडण्याचं काम केंद्र सरकारने ज्या पद्धतीने काल केलं, त्याच्यावरनं लक्षात आलं की हे केंद्र सरकार नरेंद्र मोदींचं सरकार टिकवण्याकरता ही ऍडजस्टमेंट करण्यात आलेली आहे. अनेक योजना किंवा अनेक प्रकल्प जे महाराष्ट्राचे होते, जे प्लॅनिंगमध्ये होते, त्यांचे पैसे थांबवून सगळे पैसे तिकडे फिरवले. फक्त पंधरा हजार करोड रुपयाचं योगदान जे काय महाराष्ट्राला द्यायचं होतं, त्यातही जे काँग्रेस पक्षाच्या न्यायपत्रात जे जे आम्ही वचन दिले होते ते कॉपी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. काल त्यांच्या नेत्यांनी सांगितले की पैसे हायवेला दिले, पैसे मेट्रोला दिले. जे प्रोजेक्ट चालू आहे ते न थांबवता त्यांना पैसे द्यावेच लागतात. पण तो जो महाराष्ट्रावर दुजाभाव केला, ज्या पद्धतीने आम्हाला वाटत होतं शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, त्या पद्धतीने झाले नाही. बेरोजगारांबद्दल काही स्कीम केली नाही. स्टायपेंडचा जो जी स्टायपेंडची योजना आहे ती काँग्रेसचीच होती आणि तीच कॉपी करण्याचा प्रयत्न केला. परंतु महाराष्ट्रावर जो अन्याय केला, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर अन्याय जो झाला, महाराष्ट्राच्या सरकार सहकार चळवळीवर जो अन्याय झाला, हा महाराष्ट्राला दुजाभाव करण्याचा प्रयत्न आहे. ऑलरेडी भारतीय जनता पक्षाचे नेते, महाराष्ट्रातील नेत्यांनी महाराष्ट्राची अस्मिता गुजरातला विकण्याचं काम याच्या आधीच केलेलं आहे. ज्या पद्धतीने अदानीच्या घशामध्ये महाराष्ट्राचे प्रोजेक्ट टाकले, इथले प्रोजेक्ट गुजरातला वळले. परत एकदा भाजपने महाराष्ट्रावर जो अन्याय केलाय त्याचं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.